गेल्या 2 दिवसात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे तसेच शेतीचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा द्या, अशी मागणी आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. माझ्या मतदारसंघातील मुखेड आणि कंधार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बळीराजाचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे वेळीच पंचनामे करणे गरजेचे आहे. आपल्या महायुती सरकारने कायम शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतलेले आहे. त्यामुळे या अडचणीच्या कामात आणि काळात शेतकरी बांधवाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे अत्यंत आवश्यक आहे, असे निवेदनात म्हटलेले आहे. मराठवाडा हा कायम दुष्काळग्रस्त भाग, त्यातही अतिवृष्टी म्हणजे शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. कंधार तालुक्यातील कुरुळा आणि पेठवडज या भागात मागील 2 दिवसापासून अतिवृष्टी होत आहे. मुखेड तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आले असून शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे सखल भागात पाणी साचले आहे. मूग हे पीक काढणीला आले आहे, पण अतिवृष्टीमुळे बहुतांश पिके धोक्यात आलेली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेती आणि पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी नांदेड यांना द्यावेत, अशीही विनंती त्या निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान महायुतीचे हे सरकार शेतकऱ्यांच्या मदतीस नेहमीच धावून आले आहे. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकरी हिताची भूमिका सरकारने घेतली आहे. त्यामुळे संवेदनशील मनाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या मागणीचा गंभीरपणे विचार करून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देतील, असा विश्वास आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी व्यक्त केला. गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.